नमस्कार, मी शिल्पा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण makhana cornflex chivda कसा बनवायचा हे बघणार आहोत. हा चिवडा बनवायला एकदम साधा आणि सोपा आहे आणि खायला देखील हा चिवडा अतिशय खमंग आणि कुरकुरीत असा लागतो. चला तर मग वेळ न घालवता हा चिवडा कसा बनवायचा ते बघूयात. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला subscribe केला नसेल तर subscribe जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. makhana chivda बनवण्यासाठी आपल्याला येथे लागणार आहेत हे पातळ पोहे. पोहे घेतल्यानंतर ते चाळणीने चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे पोह्यांमध्ये असलेला जो काही भुगा आहे तो खाली पडून जातो. त्यासोबत इथे हे मी मखाने देखील घेतलेले आहेत. पाच कप मखाने इथे मी घेतलेले आहेत. मखाने तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सादळलेले असतात, त्याच्यामुळे आपल्याला मखाने भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी मोठं पातेलं घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण मखाने मी एकदम या पातेल्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हे मखाने आपल्याला चांगले कुरकुरीत होईपर्यंत मीडियम ते लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. मखाने पटकन करपली जातात, त्याच्यामुळे मखाने आपल्याला सतत अशा पद्धतीने हलवत राहायचे आहेत आणि एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे मी मखाने भाजण्यासाठी मोठं पातेलं वापरलेलं आहे. हवं तर तुम्ही दोन ते तीन बॅचेसमध्ये छोट्या कढईमध्ये हे मखाने भाजून घेऊ शकता. मखाने आपल्याला सतत हलवत राहायचे आहेत, म्हणजे मखाण्याला डाग पडत नाहीत आणि मखाने सर्व बाजूनी चांगले क्रिस्पी असे भाजले जातात. तर इथे साधारण दहा ते पंधरा मिनिटे झालेले आहेत. आता हे मखाने आपण एकदा चेक करून बघूयात. तर तुम्ही बघू शकता मखाने अशा पद्धतीने एकदम क्रिस्पी झाली पाहिजेत. आता हे मखाने आपले चांगले भाजले गेलेले आहेत. आता हे मखाने आपण ताटामध्ये काढून घेऊयात आणि याच पातेल्यामध्ये आता आपल्याला पातळ पोहे देखील भाजून घ्यायचे आहेत. पोहे देखील वजनाने एकदम हलके फुलके असतात, त्याच्यामुळे गॅसच्या मीडियम ते लो फ्लेमवरती आपल्याला सतत हलवत हे पोहे देखील आपल्याला चांगले क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे पोह्यांमधला जो काही कच्चेपणा आहे तो देखील दूर होतो. इथे मी अर्धा किलो हे पातळ पोहे घेतलेले आहेत. पोहे देखील आपल्याला सतत हलवत राहायचे आहेत, म्हणजे जे काही पोहे आहेत ते आकसत नाहीत आणि सर्व बाजूने सारखे असे ते भाजले देखील जातात. इथे मी संपूर्ण अर्धा किलो पोहे एकदम पातेल्यामध्ये भाजून घेते, कारण माझे जे पातेलं आहे ते आकाराने मोठे आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचे मोठे पातेले किंवा कढई नसेल तर तुम्ही छोट्या कढईमध्ये थोडे थोडे पोहे करून भाजून घेऊ शकता. साधारण दहा मिनिटे हे पोहे मी चांगले भाजून घेतलेले आहेत. अजून आपण पाच ते सहा मिनिटे हे पोहे असेच भाजून घेणार आहोत. पाच ते सहा मिनिटांनी हे पोहे तुम्ही चेक करून बघू शकता. अशा पद्धतीने एकदम कुरकुरीत पोहे भाजले गेलेले आहेत. आता हे पातेलं गॅसवरून खाली उतरून ठेवायचे आणि गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर साधारण अर्धा ते पाऊण कप तेल मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण इतर साहित्य तळून घेणार आहोत. तर सर्वात आधी इथे मी हे शेंगदाणे तळून घेत आहे. इथे मी एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला खरपूस असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे किंवा इतर साहित्य तळण्यासाठी अशा पद्धतीचा झारा किंवा चाळणी वापरावी, म्हणजे आपण जे तळून घेतलेले पदार्थ आहेत ते आपल्याला तेलामधून पटकन काढता येतात. इथे तुम्ही बघू शकता शेंगदाणे आपले छान असे खरपूस तळले गेलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण पातेल्यामधील पोह्यांवरती काढून घेऊयात.
म्हणजे एक्स्ट्रा जे काही तेल आहे ते देखील वाया जाणार नाही. आता या चाळणीमध्ये आता आपल्याला खोबरं देखील तळून घ्यायचं आहे. इथे मी एक कप अशा पद्धतीचे पातळ खोबऱ्याचे काप तयार करून घेतलेले आहेत. आता हे खोबऱ्याचे काप देखील आपल्याला हलक्याशा सोनेरी कलरवरती छान असे तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीचे सर्व सारख्या आकाराचे जर तुम्हाला खोबऱ्याचे काप तयार करायचे असतील तर सुकं खोबरं पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटे भिजत ठेवायचं आहे आणि मग वेपर्सच्या किसणीने आपल्याला त्याचे खोबऱ्याचे काप तयार करून घ्यायचे आहेत. वेपर्सच्या किसणीने खोबऱ्याचे काप तयार करून घेतल्याने ते सर्व सारख्या आकाराचे तयार होतात. तसेच वेपर्सच्या किसणीने तयार केलेले खोबऱ्याचे काप तळण्यासाठी फार जास्त वेळ लागत नाही, एकदम पटकन ते तळले जातात. येथे आपले खोबऱ्याचे काप देखील तळून तयार झालेले आहेत. आता हे देखील आपण पोह्यांवरती काढून घेऊयात. आता या झाऱ्यामध्ये किंवा चाळणीमध्ये आपण हिरवी मिरची देखील तळून घेणार आहोत. हिरव्या मिरचीमध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये मॉइश्चर असतं, ते पूर्णपणे कमी होईपर्यंत आपल्याला हिरवी मिरची आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायची आहे. हिरव्या मिरचीमध्ये थोड्या जरी प्रमाणामध्ये मॉइश्चर राहिलं तर आपला जो चिवडा आहे तो नरम होऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला चांगली हिरवी मिरची तेलामध्ये कडक होईपर्यंत तळून घ्यायची. तर इथे आपली हिरवी मिरची देखील छान अशी कडक होईपर्यंत मी तळून घेतलेली आहे. याच्यामधील पूर्ण मॉइश्चर कमी झालेलं आहे. आता ही हिरवी मिरची देखील आपण पोह्यांवरती काढून घेऊयात. आता आपण तेलामध्ये कढीपत्ता देखील तळून घेणार आहोत. इथे मी वीस ते पंचवीस कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. कढीपत्त्यामध्ये देखील खूप साऱ्या प्रमाणामध्ये मॉइश्चर असतं आणि ते मॉइश्चर पूर्णपणे कमी होईपर्यंत आपल्याला कढीपत्ता चांगला कडक होईपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे किंवा तळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आपले कढीपत्ता देखील छान असा तळला गेलेला आहे, एकदम कुरकुरीत असा तो तळला गेला आहे. आता हा देखील आपण पोह्यांवरती काढून घेऊयात. आता या झाऱ्यामध्ये आपण जे काही डाळवं असतं ते देखील भाजून घेणार आहोत. इथे मी अर्धा कप हे डाळवे घेतलेले आहेत. आता हे डाळवं देखील आपल्याला छान असे खरपूस तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत आणि ते देखील पोह्यांवरती काढून घ्यायचे आहेत. डाळवं तळण्यासाठी फार जास्त वेळ लागत नाही, एकदम पटकन ते तळले जातात. तर इथे आपले जे काही डाळवं आहे ते देखील छान असे तळले गेलेले आहेत. आता हे देखील पोह्यांवरती काढून घेऊयात. सर्व तळून झाल्यानंतर आता कढईमध्ये जे शिल्लक तेल आहे ते आपल्याला थोडंसं कमी करायचे आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर इथे आपल्याला पातेल्यामध्ये काढून घेतलेले पोह्यांवरती जे काही तळलेले सर्व पदार्थ आहे, साहित्य आहे ते आपल्याला अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जे आपण मखाने भाजून घेतलेले आहेत ते देखील टाकायचे आहेत आणि ते देखील याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. हे सर्व मिक्स करत असताना आपल्याला ते अगदी अलगद हाताने मिक्स करायचं आहे, कारण पातळ पोहे आपण भाजून घेतलेले आहेत आणि ते भाजल्यानंतर एकदम कुरकुरीत होतात आणि मिक्स करत असताना या पातळ पोह्यांचा चुरा होऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला हे अगदी अलगद हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर इथे मी एक खाली न्यूजपेपर टाकून घेतला आहे आणि त्याच्यावरती ऑळीचा युनिरॅप्स पेपर असतो तो टाकून घेतलेला आहे. म्हणजे पेपरची जी काही शाई आहे ती आपल्या चिवड्याला लागणार नाही. आता याच्यावरती आपल्याला पातेल्यामधील संपूर्ण जे काही साहित्य आहे ते टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपण मसाले टाकल्यानंतर ते आपल्याला व्यवस्थितपणे चिवड्यामध्ये मिक्स करता येईल. संपूर्ण पातेल्यामधील जे काही साहित्य आहे ते मी या पेपरवरती काढून घेतलेलं आहे.
आता या चिवड्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत कॉर्नफ्लेक्स. तर इथे मी हे पाच कप कॉर्नफ्लेक्स घेतलेले आहेत. कॉर्नफ्लेक्स आपल्याला भाजून घ्यायची काही एक गरज नाही, पण तुम्हाला जर वाटलं की याच्यामध्ये थोडंसं मॉइश्चर शिल्लक आहे, ते सादळलेले असतील तर तुम्ही हे हलकेसे गरम करून देखील वापरू शकता. पण इथे मी ते गरम केलेले नाही, तर तसेच घेतलेले आहेत. आता हे कॉर्नफ्लेक्स आपल्याला या चिवड्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. कॉर्नफ्लेक्स चिवड्यामध्ये मी छान असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता या चिवड्याला आपल्याला फोडणी द्यायची, त्यासाठी इथे गॅसवरती कढईमध्ये मी पाव कप तेल गरम करण्यासाठी ठेवले. आता आधीच्या झाऱ्यामध्ये इथे मी पाव कप पांढरे तीळ देखील टाकून घेतलेले आहेत. आता हे तीळ आपल्याला हलकेसे या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तीळ तळण्यासाठी फार जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन ते तळले जातात. इथे आपले जे काही तीळ आहेत ते छान असे तळून झालेले आहेत. आता हे तीळ आपण चिवड्यावरती काढून घेऊयात. आता याच तेलामध्ये एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर एक चमचा जिरे देखील टाकायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आणि मग याच्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे. आता हळद या तेलामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आणि आपल्याला हे जे मिश्रण आहे हे मिश्रण चिवड्यावरती टाकून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं मिश्रण करून यामध्ये मी अशा पद्धतीने टाकून घेते. सर्व बाजूने आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे, म्हणजे चिवड्यामध्ये ते छान प्रकारे मिक्स होईल. आता यावरती लगेच इतर मसाले देखील टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी हा एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. लाल तिखट यावरती टाकून घेऊयात. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. त्यासोबत इथे मी अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर घेतली, ते देखील टाकून घेऊया. तसेच इथे मी आता चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घेते. तर एक चमचा मीठ यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये टाकायचे आहे पिठी साखर. तर मी दोन चमचे पिठी साखर इथे घेतली आहे. आता ही पिठी साखर देखील यावरती टाकून घेऊयात. आता हे टाकून घेतलेले सर्व मसाले आणि जे काही साहित्य आहे ते आपल्याला चांगलं चिवड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे काय हळद आहे, हळदीचं मिश्रण आपल्या सर्व चिवड्याला सारखं लागेल आणि आपल्या चिवड्याला एकदम छान असा रंग येईल, कलर येईल. हे सर्व मिक्स करत असताना अगदी अलगद हाताने चोळून आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचे, म्हणजे पातळ पोह्यांचा चुरा होणार नाही. इथे मी सर्व साहित्य चिवड्यामध्ये चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. आता तुम्ही या चिवड्याचा रंग बघू शकता, अतिशय सुंदर असा रंग आपल्या चिवड्याला आला आहे आणि एकदम कुरकुरीत असा हा चिवडा तयार होतो. आपण हा चिवडा बनवताना यामध्ये कॉर्नफ्लेक्स तसेच मखाणे देखील वापरलेले आहेत, त्याच्यामुळे हा चिवडा एकदम पौष्टिक असा तयार होतो. आता हा तयार चिवडा आपण ताटामध्ये सर्व करूया. अशा पद्धतीने हा मखाणे cornflex chivda तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. खायला एकदम कुरकुरीत आणि खमंग अशा पद्धतीचा हा मखाणे cornflex chivda तयार होतो. नेहमी आपण पोह्यांचा चिवडा तर बनवतच असतो, पण तुम्ही अशा पद्धतीचा वेगळा चिवडा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. इथे तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत असा हा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला माझी आजची मखाना कॉर्नफ्लेक्स चिवड्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर तसेच subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.